श्री स्वामी समर्थ मैत्रिणी, मी आनंदी. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मला हे रावेतवरून गोधडे आलेले आहेत आणि ह्या डबल बेडचे तीन तीन शिवायचे आहेत मला. आणि तुम्हाला मी सोप्यातली सोपी पद्धत दाखवते. तुम्हालाही मशीनवरती शिवता आले आले पाहिजेत. आणि काय काय दिले ते तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा अशा प्रकारे हे जीन्स पॅन्ट दिलेत. आणि जर तुम्हाला जर अशा गोधड्या शिवायच्या असेल ना तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला पण घरी असा गोधड्या शिवू शकता. सिंगल पाटाची मशीन असली तरी पण शिवू शकता. बघा आता ह्या साड्या दिल्यात, हे वरती लावल्या त्या अशा प्रकारे मी साईडने काढून ठेवलेले आहेत. आणि हे असे ब्लँकेट आहेत बघा, पाहू शकता. अशा ब्लँकेटपासून पण मस्त गोधडी होते. हे कसे ला कमी असतात किंवा तुम्हाला डबल मोठे करायचे तर ह्याची पण छान असे मऊ असे थंडीमध्ये गोधडी तुम्ही शिवू शकता. आणि हे काही बेडशीट वगैरे दिले ते तुम्हाला मी पहिले सुरुवातीला कपडे काढून दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज पाहिला पाहिजे. हे जुने बेडशीट आहेत, अशा जुन्या कपड्यांपासून आहे ना मस्त आपली अशी गोधडी तयार होते. बघा अशा प्रकारे बेडशीट वगैरे साडी आहेत आणि खूप साड्या दिलेल्या होत्या, खूप बेडशीट दिलेले होते, म्हणजे असं ब्लँकेट दिलेले होते. आणि ह्या अशा सर्व काटापदराच्या साड्या बघा, पाहू शकता अशा प्रकारे. आणि तुम्हाला जर अशा खूप काटापद म्हणजे कपाटामध्ये खूप सारा अशा असतील आणि घड्या तर एवढ्या खूप छान सुंदर घातलेल्या होत्या उकलायला, म्हणजे असं उकलूच वाटत नव्हतं. अशा काही काही ताईंनी घड्या घालून दिलेल्या आहेत, म्हणजे त्या ताईंनी घड्या घालून मस्त दिलेल्या होत्या बघा. आणि अशा सर्व साड्या होत्या त्या ताई ताई म्हटले खूप दिवस झालं घरामध्ये अशा साड्या पडलेल्या आहेत आणि तुमचा व्हिडिओ बघितला म्हटले मला राहवलंच नाही, म्हटले मी लगेच लगेच म्हणजे त्यांनी कॉल केला आणि लगेच आले. आणि अशा प्रकारे त्यांचे जीन्स होते चार पाच. मी अशा प्रकारे तुम्हाला कटिंग दाखवते कशा प्रकारे मी जीन्स कट करते. वरचा काही कमरेचा भाग घेत नाही, फक्त खालचा पायाचा भाग घेते. बघा अशा प्रकारे तर तुमच्याकडे जीन्स वगैरे असतील ना तर अशा प्रकारे तुम्ही कट करू शकता. बघा तशाच प्रकारे मी कट केले, पण मग नंतर फोल्ड करून घ्यायचं. अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवते जीन्स करून घ्यायचं, कट करायचं, मधली शिलाई वगैरे ते काय असणार ते सर्व काढून घ्यायचं. आणि त्यांचे चार पाच जीन्स होते. आणि तुम्हाला असे तुमच्याकडे असे कॉ कॉटनचे नरम कपडे असेल, जीन्स पॅन्ट पण अख्खी जीन्स म्हणजे गोधडीमध्ये घालू नका, कारण गोधडी कडक होते. चार पाच जीन्स म्हणलं हो चालून जातं, कारण गोधडी लई कडक झाली तर अशी घडी पण करता येत नाही. आणि व्यवस्थित म्हणजे असं कडक राहतं, ते कडकपणा राहतं गोधडीमध्ये. चार पाच जीन्स असले तर घालू शकता. आणि तुम्ही जर दहा बारा जीन्स म्हणलं, छान दहा बारा जीन्सपासून गोधडी शिव आणि गो दहा बारा जीन्सपासून गोधडी शिवायची म्हणले ना तर अजिबात चालत नाही, कारण खूप गोधडी कडक होते. पण त्या ताईने चार पाच असे जीन्स दिलेले होते आणि कॉटनचे होते. अशा प्रकारे मी सर्व कटिंग करून घेतलेत. आणि आता तुम्हाला पुढचं दाखवते कटिंग करताना, एकच दाखवते. बघा अशा प्रकारे खालचे आहेत ना ते पण जाड शिलाई काढून घ्यायचे, कारण जेणेकरून आपल्याला सुया वगैरे तुटल्या नाही पाहिजे का पट्टी तुटते. आणि अशा प्रकारचे परत मधनं पण अशा प्रकारे कट करून घ्यायचे, नाही तर तसंच टाकचाल, असं काही करू नका. बघा आता अशा प्रकारे मधनं कट करून घ्यायचं आणि ओपन कपडा करून घ्यायचा. परत त्याच्यावरती एक जाड शिलाई असते, ती पण अशा प्रकारे ते फोल्ड केलेली जाड शिलाई असते, ती पण अशा प्रकारे काढून घ्यायची. आणि अशा प्रकारे बघा ते जाड शिलाई असे काढून घेतली, डबल असते त्यामुळे ते चालत नाही. एकावर एक दोन तीन थर आले ना मग ते आपली सुई तुटते, नाही तर पट्टी तुटते, मशीनचा प्रॉब्लेम होतो. आता तुम्हाला गोदडी भरताना दाखवते.
आता अशा प्रकारे त्यांनी दोन्हीकडून व्हाईटचं कलर साडी सांगितलेली होती आणि अशा प्रकारे मधनं टिप मारून घेतली आणि मधनं कट करून फोल्ड करून असे घेतलेले आहे. आता ही पाच मीटरची साडी आहे. पाच मीटरमधून आर अडीच अडीच मीटर असं पूर्ण प्रकारे असं मी ते पहिलं घेतलेलं आहे, म्हणजे असे कट केलेले आहे. तुम्हाला ज्या उंचीला जास्त हवेत, रुंदीला जास्त हवेत त्या साड्या द्यायचं. तुम्हाला जर उंची जास्त गोदडी शिवायची असेल किंवा रुंदी जास्त शिवायची असेल तर अशा प्रकारे चार दगडं मांडून घेतलेली आहेत आणि त्याच्यावरती थोडं पाणी शिंपडून घ्यायचं. तर पर व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते पाणी का शिंपडायचं, जेणेकरून आपण दुसरे कपडे टाकल्यानंतर अजिबात गोळा होत नाही, त्यामुळे पाणी शिंपडून घ्यायचं. अशा प्रकारे पाणी शिंपडून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे पाणी शिंपडून घ्यायचं. आता तशा प्रकारे मी पहिलं कॉटनचं बेडशीट हातून घेते, कारण खालून काटापदराची साडी होती आणि त्यामुळे पहिलं कॉ कॉटनचं बेडशीट हातरून घेते आणि डबल बेडचं बेडशीट होतं त्यामुळे ते पूर्ण अखंड झालं. आणि काय होतं, कॉटनचं बेडशीट हातरलं तुम्ही वरचे छोटे कपडे हातरा, मोठे कपडे हातरा, अजिबात गोळा होत नाही. खाली पण फिनिशिंग खूप छान येते, टीप जी असते ना खालची खूप छान येते आणि मस्त येते. आता अशा प्रकारे मी डबल बेडचं पूर्ण बेडशीट हातरून घेतलं. तुम्हाला अंदाज आलाच असेल हे डबल बेडचं बेडशीट आहे आणि पाहू शकता उंचीला थोडं अंतर म्हणजे आहेच, याच्यापेक्षा तो तेवढं म्हणलं तर साईज होऊन जाते कटिंग करून वगैरे. आणि त्याच्यावरती मी अशा प्रकारे तुमच्याकडे पण असे ब्लँकेट असतील ना थंडीमध्ये असे मस्त प्रकारे गोधडी शिवू शकता, असे मोठे शिवायचे असेल. आणि हे वजनाला खूप हलकी होते आणि ब्लँकेट बसून गोधडी शिवली ना, आणि हे ब्लँकेट नुसतं ब्लँकेटची पण गोधडी शिवू नका, त्याच्यावरून खालून म्हणजे बेडशीट टाका. तुम्हाला अशा छोट्या छोट्या टिप्स देते, जे बेडशीट का टाकायचं, कारण जे असं आपण टिप मार गोळा गोळा होत जातं आणि ब्लँकेट कसं असतं, ओढलं तर ओढतं, ताणलं तर ताणतं, असा प्रकार असतो त्या ब्लँकेटचा. म्हणून मी त्याच्यावरती बेडशीट वगैरे टाका असं सांगते. आता तशाच प्रकारे या साईडला मी बेडशीट परत आहे ना ब्लँकेट हातरून घेतलेले. आणि हे तुम्ही म्हणसाल का मशीनवरती चालतं का, टीप येते का? हो येते, टीप वगैरे व्यवस्थित येते. तुम्ही असं पहिले छोटं शिवून बघा, थोडे जाडे कपडेचं बघा, लय जास्त पाहू नका. आणि पॅन्टचा कपडा हातरून घेते, अशा प्रकारे त्यांनी पॅन्टचा कपडा दिलेला होता. आणि हे काय जास्त थराची गोदडी नाही, फक्त पाच थरांची गोदडी आहे. प्रत्येक जण म्हणता की ताई तुम्ही किती थर लावता, जर जाड असेल तर मी कमीच थर लावते, आणि जर साड्यांचं असेल तर सात आठ तर थर म्हणजे साड्यांचे तर असतात, आणि जर छोटे ड्रेसचे वगैरे कपडे असतील त्यात पण थोडे थर कमी जातात. आता अशा प्रकारे मी ते पॅन्टचं कपडा, तुमच्याकडे पण असे पॅन्ट शर्टचे वगैरे कपडे असतील नंतर लग्नात वगैरे आयराला आलेले तर अशा मस्त प्रकारे गोदडी शिवू शकता. बघा आता अशा प्रकारे मी जीन्सचा कपडा हातरलेले आणि एकीकडे पाय एकीकडे कंबर असे केलेले आहे बघा. आणि जेणेकरून काय होतं, कंबर आणि पाय केलं ना गॅप अजिबात दिसत नाही. आणि जर मशीनवरती आपण कपडे सरकवायला घेताना तर अजिबात सरकत नाही. अशा प्रकारे एक एक करून असे हातरून घेते बघा. तुम्हाला कळलंच असं हे बरोबर सर्व लेवल झाले, कुठे जाड कुठे पातळ अजिबात होत नाही. म्हणून पहिलं पॅन्टचं शर्टचा कापड हातरून घेतला आणि परत त्या साईडने जीन्स हातरून घेतले तर खूप छान होते तुम्हाकडं. आणि कटिंग मात्र असं करत जावं कपड्यांचं, कारण कटिंगवरच सगळं असतंय. आणि खाली शेवट गोदरी भरली ना व्यवस्थित जवळजवळ टाके काढून, नवीन जर असेल तर तुम्ही अशा प्र आता अशा प्रकारे आपले ते पॅन्ट पण त्या साईडने हातरून झाले बघा, पाहू शकता. आता पूर्ण एक थर आहे ना पॅन्टचा असा झालेला आणि ह्या साईडला पूर्ण पॅन्टचं शर्टचं कापड टाकले जेणेकरून कुठे जाड कुठे पातळ व्हायला नाही पाहिजे. आता त्या साईडने जे होतं ना मी पहिले गोदरी शे भरलेली होती त्यांची बघा, आता अशावर एकावर एक तुम्ही तीन थर त्याच्यावर हातरले जेणेकरून पॅन्टचे पण लेवल आली पाहिजे, कुठे जाड कुठे पातळ तसं होत जातं. कारण साडीची जे कडक साईज असते ती नरम साईज होते आणि पॅन्टचं जे कडक कपडा असतो बघा, अशा प्रकारे ते पॅन्ट त्या साईडला कोपऱ्यात मी हातरलेले कोण जेणेकरून जाड वगैरे. आता तुम्हाला कळलं असेल छोटे छोटे टिप्स कशा दिले त्यांनी, हा नक्कीच फॉलो केले तर तुमच्याकडे अशी मस्त प्रकारे गोदरी होऊ शकते. आणि आता त्याच्यावरती मी व्हाईट कलरचं फायनल बेड आणि जी साडी असते ना ती साडी मी हातरून घेते बघा. आता अशा प्रकारे तर तुम्हाला समजलं असेल. खाली एक एक बेडशीटाचं थर अखंड बेडशीट हातरलं आहे त्याच्यावर हे आणि जवळ चार आणि हे तीन आणि पाच अशा दोन्ही मिळून साड्या दोन खालून वरून दोन साड्या आणि तीन थर अशा मधमध्ये मध्ये काही जण किती जण विचारतात किती थरांची गोदरी करता काही करतात, तुम्हाला समजलंच असेल. पाच थरांची गोदरी मी तयार केलेली आहे डबल बेडची. आणि हे डबल बेडचे कारण पाच थर का तर ह्याच्यामध्ये जड खूप जाड कपडे होते त्यामुळे पाच थरांनीच त्या साड्यांचे असेल तर मी सात आठ थर घालते आणि बेडशीट वगैरे असेल तर कमी साड्या घालते. तुम्हाला जाडी रुंदी हवी असेल तशी मी तुम्हाला गोदरी शिवून देईल. अशा प्रकारे आता ते सिल्कची साडी होती आणि काटापदराची साडी होती आणि खूप नवीन कपडे होते त्यांचे असे आणि खूप दणकट पण होते. अशा अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घेते बघा. आणि हे आपले काही जुने कपडे नसतात, नवीन कपडे असतात, जेणेकरून आपल्याला कोणाला देऊ पण वाटत नाही आणि कपा म्हणजे असं कपड्यात असं जपून जपून अशा आपल्या आठवणी ठेवू वाटतात. मग अशा आठवण आपली जपून ठेवली आणि त्याच्या प्रकारे अशा मस्त प्रकारे असे गोदडी शिवली तर काय हरकत आहे. आणि जास्त करून कपाटामध्ये पण बेडांना तर अशा प्रकारे मी मोठे मोठे धागे घालून घेते आणि तुम्हाला सोप्यातली सोपी पद्धत दाखवते बघा. तर अशा प्रकारे माझे धागे घालून झालेले आहेत आणि हा शेवटचा धागा आहे. आणि धाव टाके घातले ना जसं आपण मशीनवर शिवायला घेतो ना तर अशा प्रकारे मस्त प्रकारे आपली अशी गोदरी होते आणि कुठेही गोळा होत नाही. आणि एक एक दोन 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 इथेवरती मी असे धाव टाके घातले आणि जसे धाव टाके घालून तसं कपडा प्लेन करून घ्यायचा आणि जे कुठे गोड्या कुठे चुन्या अशा आले नाही पाहिजे आणि कुठे गोळा झालं नाही पाहिजे. आता तुम्हाला ते फॉलची साईज दिसत असेल तुम्ही म्हणसाल की फॉल का काढलं नाही, तर मी शक्यतो फॉल जास्त काढत नाही. लई गोळा झालेला असेल किंवा निघालेला असेल तेच फॉल काढते, कारण फॉल काढताना वरची साडी फाटली नाही पाहिजे, शक्यतो फाटल्या जातात. अशा प्रकारे परत आडवी ही टीप मारून घेते. अशा प्रकारे आपलं असं पूर्ण आहे ना हे मारून झालं तर मशीनवर ते शिलाई मारताना दाखवते, तुम्हाला थर पण मोजून दाखवते बघा. तीन चार पाच अशा पाच थरांची आपली गोदरी झालेली आहे. आणि अशा प्रकारे सुरुवात कशी कुठून करायची आता तुम्हाला सांगितले का ताईंची कमेंट होती सुरुवात मशीनवरती कशी करायची. आता ह्या कमेंटद्वारे तुम्हाला सांगते. सुरुवात करताना ज्या साईडने आपण गोदरी भरली तिथूनच सुरुवात करायची, उभी सुरुवात करायची, जेणेकरून मी तर उभी करते आता तुम्हाला जसं सोपे वाटेल तसं करत जाऊन. अशा प्रकारे जरा जीन्सचं कापड होतं त्यामुळे पाठीमागं थोडंसं असं वडावं लागत होतं.
बघा आता असं तुम्हाला तुम्हाला दिसते फिनिशिंग वगैरे कशी आलेली आपली, कुठे काही गोळा झाले का अजिबात नाही. अशा प्रकारे एक एक करून नाही ना टिपा मारून घ्यायचे. बघा आता सुरुवात करताना अशी मी सुरुवात उभी करते, आडवी मी कधीच करत नाही, सुरुवातीला उभीच करते, कारण उभी आपण उंचीला जास्त धरलेली असते आणि आडवी मात्र रुंदीला कमी धरलेली असते. त्यामुळे सुरुवात करता कटिंग जरी झाली तर रुंदीला कमी कटिंग होऊन जाते आणि जर तुम्ही आडवी सुरुवात करताना तर रुंदी तुमची गोदरींची खूप कमी होईल. म्हणून मी रुंदी म्हणजे आता अशा प्रकारे एक एक करून टिपा उभे आडव्या टिपा मारून झालेले आता मी तुम्हाला गोट मारून दाख आता अशा प्रकारे आपले गोट मारून झाले आणि त्याच्यावर ते चॉकलेटी फुलं होती म्हणून मी लाल कलरची अशी साडी घेतलेली आणि त्याच्यावर ते गोट मारावा आणि कॉन्ट्रास्ट मी नेहमी गोट मारते, त्याच्याकडून कुठली फुलं वगैरे असं असं बघते आणि त्या साईडने असं मी गोट मारून घेते. बघा आता अशा प्रकारे मी तुम्हाला टिचिंग कटिंगपासून टिचिंगपासून भरण्यापर्यंतपासून असं गोट मारण्यापासून असं तुम्हाला पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत नाही म्हणून त्यामुळे तुम्हाला खूप प्रश्न पडतात आणि परत कमी नव्हतं मी कमेला तर प्रत्येक उत्तर देतेच, पण तुम्ही असं बघत जावं, कारण उत्तर देण्यापेक्षा तुम्ही बघितलं आणि बघणं खूप फरक असतो. आणि अशा प्रकारे मी चार इंचाचं कापड घेतलं, परत फोल्ड करून असे मी गोट मारून घेतलेले एक साईडनी आणि मी उलट्या साईडनी गोट मारते, परत गोदरी अशा प्रकारे फिरवून घ्यायची. बघा तर अशा प्रकारे मी गोदरी फिरवून घेतली आणि अशा प्रकारे फोल्ड करून घेतली. पहिले मी तिन्ही साईडला मी गोट मारते आणि गोट खूप मोठा होतो म्हणजे व्हिडिओ खूप मोठा होता म्हणून मी शेवटच्या मारताना गोट तुम्हाला दाखवते. फक्त अशा छोट्या छोट्या टिप्स देते, फॉलो नक्कीच फॉलो करत जावा. तुमच्या घराच्या जुन्या कपड्यांपासून तुम्ही घरी जरी म्हणला माझ्यापासून खूप लांब असाल, तुम्हाला जर घरी गोदरी शिवायची असेल ना तर मस्त प्रकारे अशी तुम्ही घरी गोदरी शिवू शकता आणि नक्कीच मी तुम्हाला सांगते नक्कीच तुम्हालाही जमेल. असं काही त्याच्यामध्ये अवघड नाही, काही प्रत्येकजण आईच्या काही पोटा शिकून येत नाही. नक्कीच प्रयत्न करा, शक्यतो पातळ शिवायची किंवा सुरुवात करा किंवा सुरुवाती शिवताना जरा पायपुसणी क पायपुसणीपासून करत जा. आता त्या साईडने थोडंसं टिप नाही आली म्हणून धागा संपला, परत धागा चेंज केला आणि परत मी टिप मारायला सुरुवात केली. बघा तसं जसं जसं गोट टिप मारायला ना तसं वळून घ्यायचं. आणि बघा आता हे असं धागा तो कुठून कुठून सुटून जातो, कधी कधी पकडत नाही कारण ब्लँकेट असल्यामुळं. बघा आता अशा प्रकारे आता एक एक करून कुठं धागा तुटायचा, कारण कडक कपडा असल्यामुळे जीन्स असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो गोट मारताना, कारण तुटतो, त्याला जास्त ताण असं दिला नाही चालत आणि मोटर असल्यामुळे प्रेशर असल्यामुळं जर असं फास्ट चालते म्हणून त्याला फास्ट चालवून जमत नाही, नाही तर धागा. आता अशा प्रकारे आपले गोट वगैरे मारून झाले. बघा फिनिशिंग बघा गोटची कशी मस्त झाली. आणि तुम्हाला हे जीन्सच्या कपड्यापासून दाखवते गोदरे कुठेही गोळा आपली झाली नाही. अशा प्रकारे शेवटचा गोट मारून आले. शेवटी असं फोल्ड करून घ्यायचं जेणेकरून धागा वगैरे असं निसटलं नाही पाहिजे. बघा असे. आणि परत मी परते गोटला मी तुम्हाला सांगते मी डबल टिप्पा मारते, कारण जेथे करून जेणेकरून थोडा कमी ना कापड निसटलं जातं. अशा प्रकारे मी टिप मारून घेते डबल. चला आपली अशी मस्त प्रकारे ते गोदडी शिवून झालेले. तुम्ही आता डायरेक्ट तुम्हाला शिलाईचं म्हणजे असं पूर्ण गोदरी तयार झालेली डबल बेडची तुम्हाला दाखवते. असे मस्त प्रकारे आपली आता डबल बेडची गोदरी तयार झालेली आहे बघा, पाहू शकता. आणि मस्त असा कॉन्ट्रॅक्ट मी त्याला गोट मारलेले आणि ते आता यांची तीन गोदरी होत्या, त्यातली ही पहिली गोदरी आपली तयार झालेली आहे. बघा पाहू शकता, कुठेही काही गोळा झाले नाही. जुन्या ब्लँकेटपासून, जुन्या जीन्सपासून आणि पॅन्टच्या कपड्यापासून अशी मस्त आपली गोदरी कसा गोड झालेला आहे बघा, पाहू शकता. कुठेही गोळा वगैरे काही झालेलं नाही. आणि मस्त प्रकारे तुमच्या जुन्या कपड्यांपासून तुम्हाला जर असे घरी गोदरी शिवायची असेल तर अशा ट्रिक्स वगैरे फॉलो केल्या तर तुम्हाला पण नस मस्त अशी गोदरी तुमची पण होईल. बघा बॉक्स वगैरे आपले दोन दोन अडीच अडीच इंचावर बॅक साईडने पाहू शकता, कुठेही काही गोळा झालेला नाही. बघा बॅक साईडने अशी क्रीमची साडी मनीची आमची मात्र एंट्री झालेली आहे. तिला गोदरी हातरली किंवा हातरायची असली अशी ती मस्त एंट्री करते. बघा आता असे मस्त आपली अशी गोदरी बॅक साईडने बघू शकता किती आपली मस्त गोदरी झालेली आहे. त्याला कॉन्ट्रेस असा लाल किनारीचा असा गोट मारलेला आहे बघा, पाहू शकता कुठेही काही गोळा झालेला आहे का नाही. आणि हलकी फुलकी अशी वजनाला एकदम गोदडी झालेली आहे. वॉश मशीन वॉशेबल. चला व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.